नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. काँग्रेस नेते राहुल गांधी यांचे ग्रह सध्या वक्री आहेत असं दिसतंय. एका बाजूला ज्येष्ठ पत्रकार सलाहउद्दीन शोएब चौधरी राहुल गांधी यांच्या खाजगी जीवनाचं रोज समाज माध्यमांवर वस्त्रहरण करतायत आणि दुसऱ्या बाजूला भाजप नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी राहुल गांधी हे ब्रिटिश नागरिक आहेत असा दावा करत दिल्ली उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल केलेली आहे. स्वामींचं लक्ष राहुल गांधी आहेत की गृहमंत्री अमित शाह हे कळायला मार्ग नाही आहे, कारण स्वामींनी या याचिकेमध्ये दावा केलेला आहे की पाच वर्षापूर्वी मी या प्रकरणी गृहमंत्रालयाकडे तक्रार केली होती, परंतु मला प्रतिसाद मिळाला नाही. स्वामी हे जायंट किलर मानले जातात. अनेक बड्या धंडांचा त्यांनी कडेलोट केलेला आहे. हे ब्रह्मास्त्र काही वर्षापूर्वी सोनिया गांधी यांच्या मागे लागलेलं, आता राहुल गांधी यांना सुद्धा त्याच ब्रह्मास्त्राचे चटके बसणार असं चित्र दिसतंय. इतिहासाची पुनरावृत्ती होते. सलाहउद्दीन शोएब चौधरी हे ब्लिट्सचे संपादक आहेत आणि त्यांचे अनेक लेख सध्या समाज माध्यमांवर धुमाकूळ घालतायत. या लेखातून चौधरी यांनी राहुल गांधी यांच्या खाजगी आयुष्यावर प्रकाश टाकला आहे आणि त्याच्यामुळे अनेक जण समाज माध्यमांवर त्यांचे लेख शेअर करताना दिसत आहेत. भारतीयांना असं माहिती आहे की राहुल गांधी हे अविवाहित आहेत, परंतु हे सत्य नाही आहे. राहुल गांधी यांची अनेक प्रेम प्रकरणं होती, त्यांची दोन अपत्य आहेत, त्यांची पत्नी दोन अपत्यांसह परदेशामध्ये मुक्कामाला आहे अशी माहिती या लेखातून चौधरी यांनी उघड केलेली आहे. चौधरी सोनिया गांधी यांच्या खाजगी आयुष्यात सुद्धा डोकावलेले आहेत. सोनिया गांधींची अनेक प्रेम प्रकरणं चौधरी यांनी अत्यंत तपशिलामध्ये दिलेली आहे. बांगलादेशमध्ये झालेल्या उठावामध्ये राहुल गांधी यांचा हात होता. या तपशिलासह या संपूर्ण माहितीच्या जंजाळामध्ये भारतीयांनी लक्ष घालावं असं फार कमी आहे. नेहरू गांधी कुटुंबाबद्दल साहित्यामध्ये, समाज माध्यमांवर अनेकदा गूढ चर्चा होत असते. अनेकदा ही चर्चा त्यांच्या खाजगी आयुष्याबद्दल असते. जवाहरलाल नेहरू असो, इंदिरा गांधी असो, सोनिया गांधी असो वा राहुल गांधी, या सगळ्यांची प्रेम प्रकरणं होती, लफडी होती, भानगडी होत्या, परंतु याचा संबंध त्यांच्या खाजगी आयुष्याशी असल्यामुळे भारताच्या राजकारणावर याचा फारसा परिणाम झाला नाही. आंबट चर्चांच्या पलीकडे त्याला महत्त्वसुद्धा नाही आहे. परंतु राहुल गांधी यांच्याबाबत जी माहिती सुब्रमण्यम स्वामी यांनी पुढे आणलेली आहे ती माहिती निश्चितपणे भारताच्या राजकारणावर परिणाम करणारी आहे, कारण त्याचा संबंध राहुल गांधी यांच्या खाजगी आयुष्याशी नसून त्यांच्या राजकीय कारकिर्दीशी आहे. सुब्रमण्यम स्वामी यांचा ट्रॅक रेकॉर्ड ज्या ज्या लोकांना माहिती आहे त्यांना या नव्या भानगडीमुळे राहुल गांधी यांची काळजी वाटू लागलेली आहे. संकट जेव्हा तुमच्यावर येतं तेव्हा ते अचानक येत नाही, आधी या संकटाची चाहूल लागते. पाच वर्षापूर्वी जेव्हा सुब्रमण्यम स्वामी यांनी गृह मंत्रालयामध्ये राहुल गांधी यांच्या ब्रिटिश नागरिकत्वाच्या विरोधामध्ये तक्रार केली होती तेव्हाच या संकटाची चाहूल लागली होती. दीड दोन महिन्यापूर्वी पुन्हा हे प्रकरण समोर आलं. अलाहाबाद उच्च न्यायालयामध्ये एस विघ्नेश शिरीष या याचिकाकर्त्याने राहुल गांधी यांच्या ब्रिटिश नागरिकत्वाच्या मुद्द्यावरून जनहित याचिका दाखल केली होती, परंतु राहुल गांधी यांच्या सुदैवाने ही याचिका फेटाळण्यात आली. ऑगस्ट महिन्यामध्ये हेच प्रकरण पुन्हा एकदा दिल्ली उच्च न्यायालयामध्ये उभं राहिलं.
जनहित याचिका दाखल केली होती सुब्रमण्यम स्वामी यांनी. स्वामी आणि भारतीय न्यायालयांचा संबंध जुना आहे. स्वामी आणि जनहित याचिकांचा संबंधसुद्धा खूप जुना आहे. स्वामी जनहित याचिका दाखल करतात आणि खटला उभा राहिल्यावर स्वतःच युक्तिवाद करतात. सुब्रमण्यम स्वामी यांनी ही जनहित याचिका दाखल केलेली आहे आणि त्यांनी निशाणा साधला आहे भारताच्या गृहमंत्रालयावर. स्वामींनी असं म्हटलेलं आहे की पाच वर्षापूर्वी गृहमंत्रालयामध्ये मी राहुल गांधी यांच्या ब्रिटिश नागरिकत्वाबद्दल तक्रार केली होती, परंतु गृहमंत्रालयाने कोणताही प्रतिसाद दिला नाही. त्यांनी कोर्टाला विनंती केलेली आहे की गृहमंत्रालयाने या संदर्भामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये कोणती कारवाई केली त्याचा अहवाल न्यायालयाने कृपा करून मागवून घ्यावा. जनहित याचिकेमध्ये सुब्रमण्यम स्वामी यांनी केलेली मागणी काँग्रेसच्या अस्तित्वाला धक्का देणारी आहे. सुब्रमण्यम स्वामी म्हणालेले आहेत की राहुल गांधी यांनी भारतीय नागरिकत्व कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांची भारतीय नागरिकता रद्द करण्यात यावी. सुब्रमण्यम स्वामी जेव्हा एखादा आरोप करतात तो सबळ पुराव्यांच्या आधारे करतात आणि त्यांचे युक्तिवादसुद्धा जबरदस्त असतात. याच युक्तिवादाच्या आधारावर त्यांनी अनेकांना धक्क्याला लावलेलं आहे, अनेकांना खड्ड्यात घातलेलं आहे. भ्रष्टाचार प्रकरणी सुब्रमण्यम स्वामी गेली अनेक वर्ष न्यायालयीन लढा लढत आहेत आणि यातले अनेक लढे त्यांनी यशस्वीपणे लढलेले आहेत. नॅशनल हेराल्ड भ्रष्टाचार प्रकरणी सुब्रमण्यम स्वामी सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या विरोधात न्यायालयात गेले. आज हे दोघेही जामिनावर बाहेर आहेत. एअरसेल मॅक्सिस भ्रष्टाचार प्रकरणामध्ये देशाचे माजी अर्थमंत्री आणि माजी गृहमंत्री प चिदंबरम यांना सुब्रमण्यम स्वामी यांनी न्यायालयात खेचलं. प चिदंबरम यांना सुद्धा तुरुंगाची हवा खावी लागली. टू जी स्पेक्ट्रम घोटाळा प्रकरणी ए राजा यांना तुरुंगाची हवा खावी लागली. प चिदंबरम यांचे चिरंजीव कार्ती चिदंबरम यांना I N x भ्रष्टाचार प्रकरणामध्ये तुरुंगाची हवा खावी लागली. सुब्रमण्यम स्वामी यांचा स्ट्राईक रेट शंभर टक्के आहे. त्यांनी भ्रष्टाचार प्रकरणी जी पहिली विकेट काढली होती तीच एवढी जबरदस्त होती की देशभरामध्ये सुब्रमण्यम स्वामी नावाची एक हवा निर्माण झाली. तामिळनाडूच्या मुख्यमंत्री जे जयललिता यांना सुब्रमण्यम यांच्या जनहित याचिकेमुळेच तुरुंगात जावं लागलं होतं. राहुल गांधी यांच्या ब्रिटिश नागरिकत्वाचं जे प्रकरण सुब्रमण्यम स्वामी यांनी आता पुतळीतून बाहेर काढलं आहे ते सुद्धा यू पी एच्या काळातलंच आहे. दोन हजार तीनमध्ये ब्रिटनमध्ये बॅकॉप्स या कंपनीची नोंदणी करण्यात आली. राहुल गांधी या कंपनीचे संचालक होते आणि नागरिकत्वाचा तपशील देताना राहुल गांधी यांनी आपण ब्रिटिश नागरिक आहोत अशा प्रकारची माहिती दिली. दोन हजार तीन साली सुरू झालेली ही कंपनी दोन हजार नऊमध्ये बंद करण्यात आली. कदाचित राहुल गांधी यांच्या कानामध्ये कोणीतरी सांगितलं असेल, ब्रिटिश नागरिक म्हणून वावरलात तर कदाचित अडचणीत याल. सुब्रमण्यम स्वामी यांच्या हाती ही कागदपत्र लागली. राहुल गांधी यांनी जे I T return ब्रिटनमध्ये भरलेलं आहे त्याचे तपशील आपल्याकडे आहेत असा दावा सुब्रमण्यम स्वामी यांनी केलेला आहे. अर्थ स्पष्ट आहे की सुब्रमण्यम स्वामी जे आरोप करतायत ती केवळ वाऱ्यावरची वरात नाही आहे. सुब्रमण्यम स्वामींच्या हाती आधी पुरावे लागले आणि त्याच्यानंतर त्यांनी कोर्टात धाव घेतलेली दिसते. राहुल गांधी हे लोकसभेचे विरोधी पक्ष नेते आहेत. सुब्रमण्यम स्वामी यांनी न्यायालयामध्ये जी याचिका दाखल केलेली आहे त्या याचिकेमध्ये त्यांनी जे आरोप केलेले आहेत ते आरोप जर त्यांना सिद्ध करता आले तर राहुल गांधी यांचं विरोधी पक्ष नेतेपद काय, त्यांची खासदारकीच रद्द होईल, इतकंच काय त्यांचं नागरिकत्वसुद्धा रद्द होऊ शकतं. सुब्रमण्यम स्वामी यांनी हा जो बॉम्बगोळा टाकलेला आहे त्या बॉम्बमुळे काँग्रेसचं अस्तित्व संपुष्टात येऊ शकतं, काँग्रेसला प्रचंड मोठा झटका बसू शकतो. कदाचित देशामध्ये इतिहासाची पुनरावृत्ती होते. दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीनंतर यू पी एला बहुमत मिळालं, म्हणजे जुळवाजुळव करून यू पी एची स्थापना करण्यात आली. सोनिया गांधी यांना यू पी एच्या नेत्या बनवण्यात आलं. आपल्याकडे बहुमत आहे असा दावा सोनिया गांधी यांनी केला. राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम सोनिया गांधी यांना शपथ घेण्यासाठी, सरकार स्थापन करण्यासाठी निमंत्रित करणारच होते. इतक्यात सुब्रमण्यम स्वामी यांनी ए पी जे कलाम यांना पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी काही महत्त्वाचे मुद्दे मांडले. सुब्रमण्यम स्वामी यांनी असा युक्तिवाद केला की सोनिया गांधी या जन्माने विदेशी आहेत, त्यांच्या नागरिकत्वाबद्दल सुद्धा काही घोळ आहेत आणि त्याच्यामुळे देशाच्या पंतप्रधानपदी सोनिया गांधी शपथ घेऊ शकत नाहीत. कलामांनी सुब्रमण्यम स्वामी यांना वेळ दिली, त्यांच्याकडून तो मुद्दा समजावून घेतला आणि त्याच्यानंतर कलामांनी सोनिया गांधींना सांगितलं की तुम्हाला पंतप्रधानपदाची शपथ देण्यास मी असमर्थ आहे. ही घटना सुब्रमण्यम स्वामी यांनी त्यांच्या अनेक इंटरव्ह्यूमध्ये अगदी तपशीलवार सांगितलेली आहे. सोनिया गांधी यांचं पंतप्रधानपद सुब्रमण्यम स्वामी यांच्यामुळे हुकलं. त्याच्यानंतर काँग्रेस पक्षाने गवगवा असा केला की सोनिया गांधी यांनी देशासाठी त्याग केला. सोनिया गांधी यांच्या या तथाकथित त्यागामुळे डॉक्टर मनमोहन सिंग यांचं भाग्य फळफळलं आणि दहा वर्ष या देशाच्या पंतप्रधानपदी बसण्याचं सौभाग्य त्यांना मिळालं. सोनिया गांधी यांच्या नशिबी सुब्रमण्यम स्वामी नावाच्या वक्री ग्रहामुळे जे काही आलं तेच आता राहुल गांधी यांच्या नशिबी येताना दिसतंय. या देशामध्ये खरोखरच इतिहासाची पुनरावृत्ती होणार असे संकेत मिळायला लागलेले आहेत. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.